वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहर अध्यक्ष माननीय इरफान केडिया यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या महामोफत आरोग्य शिबिराला लोकांची लाट. प्रमुख पाहुणे संजयनगर पोलीस निरीक्षक माननीय श्री बयाजीराव कुरळे यांच्या हस्ते उद्घाटन करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात सांगली मिरजेतील प्रसिद्ध असे मेहता हॉस्पिटल, सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल, मॉम हॉस्पिटल, आर्यन हॉस्पिटल आणि सारडा हॉस्पिटल यांचा विशेष सहकार्य होतं. माननीय इरफान केडी यांनी माननीय बयाजीराव कुरळे, सर्व डॉक्टर यांचा स्टाफ, वंचित बहुजन आघाडी सांगली शहराचे संघटक वाहिद संधी, महासचिव ऋषिकेश कोलप, वसीम काझी, मुजफ्फर काझी, विशाल कांबळे, नितीन कांबळे, प्रतीक सनदे, प्रशांत होवाळे, हाजीलाल गोठवले, सादिक खान, साहिद खान, अरमान नगारजी आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त केले व कायमस्वरूपी मोतीबिंदू ऑपरेशन आणि सर्व शासकीय योजना अंतर्गत उपचार मोफत करून देण्याचे लोकांना आवाहन केले.
या ठिकाणी शिबिराला सुरुवात झालेली आहे. नेत्र तपासणी विभाग, त्यावेळी लहान मुलांचे तपासणी असं वेगवेगळे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी जे डोळ्याचे पेशंट असतील त्यांनी एक लाईन, लहान मुलांची एक लाईन आणि महिलांचे जे आजार असतील त्याच्यासाठी एक आपण लाईन करून सर्वांनी तपासणी करून घ्यायची आहे.
सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहराचे शहराध्यक्ष माननीय इरफान भैया केडिया यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरास संजयनगरचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी वेळात वेळ काढून आमच्या शिबिरास भेट दिली व त्यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ झाला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याच पद्धतीने मॉम हॉस्पिटल, सुदर्शन हॉस्पिटल व मेहता हॉस्पिटल या या ह्या हॉस्पिटलमधील डॉक्टर व त्यांच्या टीमने वेळेत येऊन उत्तम असा सल्ला, मार्गदर्शन आणि उत्तम असे ट्रीटमेंट दिली. त्याबद्दल त्या सर्वांचे पण मी हार्दिक आभार व्यक्त करतो. जवळपास 500 ते 700 नागरिक येऊन आम्हाला योग्य ते प्रतिसाद दिला. त्यामध्येही न गोंधळ करता योग्य तो प्रतिसाद देऊन नागरिकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. आणि गेले 2-3 दिवस आले कष्ट करत असलेले आमचे सर्व पदाधिकारी व इतर वर्ग, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या होणाऱ्या सर्व कार्यक्रमास आम्हाला असाच प्रतिसाद मिळू दे अशी मी आशा बाळगतो आणि जय भीम.